Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर मी तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज जो काही आपला व्हिडिओ आहे तर हा एकदम इम्पॉर्टंट टॉपिक आहे, म्हणजे महत्त्वाच्या टॉपिकवर आज आपण हा डिस्कस करणार आहोत. तर ते म्हणजे की ड्रेस असो, कुर्ती असो, लॉंग वन पीस असो किंवा ब्लाऊज असो, काहीही असो, त्यावर आपल्याला जी काही चेन लावायची असते ती कशी लावायची आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी इनव्हिजिबल चेन असते ती कशी लावायची. इनव्हिजिबल म्हणजे जी दिसत नाही, एकदम प्रॉपर अशी फिनिशिंग सहित लागली जाते, पण बऱ्याचदा ती कशी लावावी हेच आपल्याला समजत नाही आणि ती जर प्रॉपर लागली गेली नाही तर फिनिशिंग खूप बिघडते, एकदम असं गोळा झाल्यासारखं असं उलटं पलटं काहीतरी दिसतं आणि ते आपल्याला ना काहीतरी म्हणजे ते मनात बसतच नाही की आपलं काहीतरी चुकलं आहे. तर मग कमीत कमी टाईममध्ये परफेक्ट इनव्हिजिबल चेन कशी लावायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण या आधीच्या म्हणजे नॉर्मल रेग्युलर जे काही चेन असायच्या तर ती लावण्याची पद्धत एकदम सोपी असायची. आपण एक टीप एकदम जवळून घ्यायचं, दुसरी कपडा त्यावर येईल असं ठेवून टीप मारायचं, म्हणजे ती झाकली जाईल, तेही छान दिसायचं. पण आता सध्या इनव्हिजिबलचा खूप ट्रेंड चालू आहे आणि बऱ्याचशा दुकानामध्ये इनव्हिजिबल चेन असते किंवा कस्टमरची रिक्वायरमेंट असते की आम्हाला इनव्हिजिबल चेनच लावायची आहे. तर अशा वेळेस आपल्याला ती कशी लावावी समजत नाही. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने कमीत कमी टाईममध्ये परफेक्ट अशी इनव्हिजिबल चेन कशी लावायची हे सांगणार आहे. आणि नक्कीच तुम्ही जरी कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून ही चेन लावणं खूप सोपं जाईल आणि नक्कीच तुमचा ड्रेस, फ्रॉक, कुर्ती काहीही असो त्याला ह्या चेन लावण्याच्या पद्धतीमुळे खूपच सुंदर असं फिनिशिंग आहे. सो ह्या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा, नक्कीच एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित इनव्हिजिबल चेन तुम्हाला लावता येईल, ते सुद्धा एकदम कमीत कमी टाईममध्ये आणि परफेक्ट अशी. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर हे बघा मग इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही पार्ट आहे तर हा अस्तर लावून जॉईन केलेला आहे मी ऑलरेडीच. तुम्ही म्हणजे ड्रेस असो, कुर्ता असो, काहीही तुम्हाला ज्याला चेन लावायची असेल तर तो पार्ट ह्या पद्धतीने अस्तर लावून रेडी करायचा. त्यानंतर ह्या पद्धतीने सेंटरला चॉकच्या साहाय्याने एक मार्किंग करून घ्यायची. आता ही मार्किंग केल्यानंतर आपल्याला ही जी काही लाईन आहे ना तर त्याच्या अलीकडे आणि पलीकडे एक टेपची एक लाईन एवढंसंच मार्जिन ठेवून इथे एक सिंपल अशी टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा मी इथे एक साईडने टीप टाकून घेतली, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या पंजाबी ड्रेस असेल, कुर्ती असेल किंवा लॉंग वन पीस असेल, कशावर फ्रॉक वगैरे ह्या पद्धतीने करायचं आहे. तर बघा मग दोन्ही साईडने मी टीप मारून घेतल्यानंतर ही चैन ह्या पद्धतीने ओपन करायची आहे. ही आहे इनव्हिजिबल चैन, लक्षात राहू द्या.
तर आता सगळ्यात आधी महत्त्वाचा पॉईंट आहे की आपल्याला इथे सिंगल फूट लावून घ्यायचं आहे ही इनव्हिजिबल चेन लावण्यासाठी. ठीक आहे, तर जी इनव्हिजिबल चेन असते तर ती लावल्यानंतरसुद्धा असं वाटत नाही की आपण चेन लावलेली आहे, इतकी प्रॉपर अशी फिनिशिंग येते. आणि आता सध्या हेच चेनचं ट्रेंड चालू आहे. रेग्युलर नॉर्मल चेन सध्या कोणी यूज करत नाही. तर इथे मी सिंगल फूट लावून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे बघा, आपण मी म्हटलं मार्किंग केल्याच्या अलीकडे पलीकडे आपण टीप मारली तर मध्यभागी आपल्याला ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला चेन लावायची आहे तिथपर्यंतच आपल्याला हे कट करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर चेन आपल्याला पुरते का, कुठपर्यंत पुरते, तर ती सगळी मार्किंग वगैरे व्यवस्थित करून इथे मी एक पिन लावून घेतलेली आहे, म्हणजे ते आपल्याला लावणं सोपं जाईल. आणि ह्या पद्धतीने चेन ओपन करायची. आता ही ओपन केल्यानंतर ही आपल्याला उलटी लावायची आहे बघा, तर मी ह्या पद्धतीने फिरून घेतलेली आहे, ती तुमच्या लक्षात येईल बघा. आणि मग आता पुन्हा मी एक चॉकच्या साहाय्याने व्यवस्थित मार्किंग करते, थोडीशी खाली मार्किंग केलेली आहे आणि मग तिथे मी ही पिन पुन्हा व्यवस्थित लावून घेतलेली आहे, कारण की जिथे आपण कट मारलेला आहे ना तर त्याच्यावरती ही चेन येत होती त्यामुळे. ठीक आहे, आता मी ती ओपन केली, पुन्हा दाखवते बघा. ह्या पद्धतीने लावल्यानंतर म्हणजे आपली जी काही पिन आहे ना तर तिथे लावल्यानंतर ती चेन आपल्याला कशा पद्धतीने उलटी करायची आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. तेव्हा मी व्यवस्थित हे बघा अशी फोल्ड करून ती ओपन करायची आहे आणि एकदम कडेने हे बघा मी तुम्हाला दाखवते ऑलरेडी जी काही टीप आहे ना आपल्या चेनला एकदम कडेकडेने जिथे आपण चेन पॅक करतो थोडासा उंच भाग असतो बघा, तर तिथे जी टीप आहे एकदम त्याच्या शेजारूनच आपल्याला ही टीप घ्यायची आहे. म्हणूनच इथे आपल्याला सिंगल फूट यूज करायचं आहे. स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक केलं आणि व्यवस्थित ह्या पद्धतीने एकसारखं पकडून आपल्याला तिथे ही टीप टाकून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, अर्धा इंच तरी मार्जिन येते, कारण की आपण ही चेन फिरून घेतलेली आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं ना सेम त्याच पद्धतीने. तर बघा मग सरळ आता आपण व्यवस्थित इथपर्यंत लावून घेऊयात आणि त्यानंतर आपण गळापट्टी लावणार आहोत. तर एकदम जेवढं शक्य आहे तेवढं कडेने आपण इथे टीप टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, आता सेम ह्याच पद्धतीने बघा दुसरी साईडची चेनसुद्धा मी ह्या पद्धतीने फिरवून घेतलेली आहे आणि इथे सुद्धा आता आपल्याला टीप टाकायची आहे. बरोबर जे असा फुगीर भाग आहे जिथे ऑलरेडी टीप आहे ना तर तिथेच आपल्याला टीप आली पाहिजे. एकदा बघ तुमच्या लक्षात येईल की किती जवळून आपण तिथून ही टीप टाकून घेत आहोत. तर सेम त्याच पद्धतीने तुम्हाला इथे टीप टाकून घ्यायची आहे आणि बघा मग शेवटपर्यंत बरोबर आपण ती टीप टाकून घेऊयात एकदम कडेकडेने आणि शेवटी लॉकसुद्धा केलेला आहे. तर ह्या पद्धतीने लावून झाल्यानंतर बघा आता ही पिन काढून घेऊयात आपण आणि ही चेन आपल्याला बघा ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आहे, कारण की ही आपण उलटी करून लावली होती ना. हे बघा मी असं यातून टाकून घेतलेली आहे ती आणि आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा हे ह्या पद्धतीने फोल्ड होणार आहे ही चेन लावली की. चेनच लावून दाखवते म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, ही चेन लावल्यानंतर ॲक्च्युली ना खालच्या साईडला जिथे हे बघा खाली एक टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे जिथं थोडंसं ओपनसुद्धा असण्याचे चान्सेस आहे ना तर तिथे. ठीक आहे, आणि एकदम कडेने टीप मारलेली आहे त्यामुळे एकदम प्रॉपर फिनिशिंगसहित आपलं चेन लागली गेली आहे. तरी मी तुम्हाला दाखवते की ती कशा पद्धतीने बंद झाल्यावर त्याचं लूक येतं आणि अजून काय करायचं ते. आणि जेवढं शक्य आहे तेवढं कडेने टीप मारायची असते. इथे सुद्धा बघा एक टीप मारून जिथे कट होतं ना तर तिथे थोडंसं आपण पॅक करून घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि आता मी तुम्हाला ही चेन हे बघा लावून दाखवते. तर किती प्रॉपर फिनिशिंग सहित चेन लागलेली आहे, तुम्ही ते बघू शकतात एकदम व्यवस्थित, म्हणजे असं वाटत पण नाही की तिथे चेन लावली असेल. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की इनव्हिजिबल चेन आहे आणि ती लावण्याची पद्धतसुद्धा एकदम सोपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. खूप काही त्याला स्टेप बाय स्टेप किंवा खूप अवघड आहे असं काहीच नाही, एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सध्या अशा चेन यूज केल्या जातात आणि त्यांनी खरं तर फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. सो अशी चेन तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की लावून बघा. त्यानंतर आता महत्त्वाचा प्रश्न आहे की वरचं जो काही गळा आहे ना तर तिथे काय करायचं ते, तर मग ती गळापट्टी कशी लावायची तर ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे, ही चेन लावल्यानंतर इस्त्रीच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने, म्हणजे मग अजून प्रॉपर अशी फिनिशिंग येईल आपला. हे बघा, आणि मग त्यामुळे काय होईल की ती चेन अजून व्यवस्थित तिथे सेट होऊन जाईल. तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. आता वरती आहे चेन दिसते, जर का ती जर आपण आता कटच करणार आहोत तर ती आपल्याला दिसणारसुद्धा नाही की आपण कुठल्या साईडनी कुठे चेन लावलेली आहे. इतकी प्रॉपर अशी एकसारखी फिनिशिंग सहित आपली ही चेन लागली गेलेली आहे. थोडंसं प्रेस केल्याने ती अजून व्यवस्थित सेट झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे इस्त्रीने प्रेस करून घ्यायचं शक्य असल्यास. त्यानंतर आता इथे खालच्या साईडची सुद्धा एक्स्ट्राची चेन आपण इथे कट करून घेणार आहोत आणि वरच्या साईडचं सुद्धा. तर आता आपल्याला इथे लावायची आहे गळापट्टी. आता त्याआधी आपण इथे गळापट्टा कट करून घेऊया. तर गळापट्टा ह्या नेहमी आपल्याला तिरक्या कपड्यामध्ये कट करायचा असतं, कारण तिरका कपडा हा स्ट्रेचेबल असतो आणि गळ्याचा शेप गोल असतो, तर तो प्रॉपर असा गोल यावा यासाठी तर 1 इंचाच्या पट्ट्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे बघा. तर 2 पट्ट्या कट करते, म्हणजे दोन्ही साईडला व्यवस्थित त्या लावता येईल आणि कमी वगैरे पण पडायला नको. मध्ये जॉईंट येण्यापेक्षा मग सेपरेट 2 कट केलेला आहे. मोठा कपडा असला तर एक सिंगल केली तरीसुद्धा चालेल. तर इथे बऱ्यापैकी मीडियमच कपडा होता, सो त्यामुळे ठीक आहे. या पद्धतीने ह्या पट्ट्या आपल्या रेडी झाल्या. त्यानंतर हा पार्ट सरळ ठेवायचा. आता वरची जी काही चेन आहे ना तर थोडंसं फोल्डिंग पुरतं आपल्याला फक्त इथे ठेवायचं आहे. ॲक्च्युली आपण डायरेक्ट आता ही जी काही गळापट्टी आहोत ना तर ती लावणार आहोत. तर वरचं एक्स्ट्राचं मी इथे कट करून घेतलं बघा. आणि ही पट्टी ह्या पद्धतीने डबल फोल्ड करायची आहे. आणि आता आपल्याला 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवत इथे टीप मारून ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला ही जोडायची आहे. तर बघा मी एक अतिशय थोडं थोडंच पकडते आणि इथपर्यंत आल्यानंतर आता जिथे चेन आहे ना तर तिथे आपल्याला ती फोल्ड करून लावायची आहे. तर आणि एक्स्ट्राचं आपल्याला कटसुद्धा करायचं आहे. बघा मी एक्स्ट्राची इथे कट केली आणि इथे टीप टाकून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की मी ती कशी लावलेली आहे. बघा ह्या पद्धतीने थोडंसं इथे एक्स्ट्राचं सुद्धा ठेवलेलं आहे. आणि मग ते त्यानंतर आता आतमध्ये फोल्ड करायचं आहे आपल्याला. तर फोल्ड करण्याच्या आधी इथे आपण छोटे छोटे कट्स मारून घेऊयात, जेणेकरून ती व्यवस्थित प्रॉपर अशी फोल्ड होईल. तर बघा, आधीच फोल्ड केलेलं नाही आहे, फक्त एक्स्ट्राची पट्टी आपण सोडलेली आहे. त्यानंतर वरच्या साईडने एक दाबटीप देऊयात, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल आणि आतमध्ये फोल्ड करून टीप मारणं आपल्याला सोपं जाईल. त्याचबरोबर फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित यावी यासाठी. तर एकदम सरळ अशी मी इथे फक्त टीप टाकून घेतलेली आहे, म्हणजे आपण पट्टी ओपन करून जशी दाबटीप देतो ना वरून त्या पद्धतीने, ठीक आहे, आतमध्ये फोल्ड करून नाही. हे बघा, आणि आता ती पट्टी आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करायची, तर ती इझिली फोल्डसुद्धा होते आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. तर बघा, मग इथे आपण आता डायरेक्ट पाव इंच एवढं मार्जिन ठेवून सिम्पल एक टिपसुद्धा टाकू शकतो किंवा दाबटीपसुद्धा टाकू शकतो. त्यानंतर जर आता सपोज जर दाबटीप टाकली तर ड्रेस कुर्ती काहीही असो, तो पूर्ण स्टिच झाल्यानंतर आतून थोडीशी हातशिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता, ठीक आहे. तर बघा, आता मी इथे दाबटीपच देऊन घेते. तर व्यवस्थित ह्या पद्धतीने ते एकसारखं पकडायचं आहे आणि इथे आता व्यवस्थित काळजीपूर्वक टीप द्यायची आहे. तर महत्त्वाचं आहे की दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला आतला जो काही अस्तरची पट्टी आहे ना, ती वरती दिसायला नको, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडणार नाही. तर बघा, मग एक साईडने लावून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा ती हातशिलाईची पट्टी इथे लावून घ्यायची आहे. तर बघा, मग प्रॉपर फिनिशिंगसहित आपण ही इनव्हिजिबल चेन इथे लावून घेतलेली आहे. गळापट्टी वगैरे कसं लावायचं हेही तुमच्या लक्षात आलं असेल. वरती आपण इथे हुक लूप करणार आहोत एक, म्हणजे व्यवस्थित पॅक राहावा यासाठी. तर बघा, किती प्रॉपर अशी फिनिशिंग सहित आपण इनव्हिजिबल चेन इथे लावून घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला हे इतक्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, जरी तुम्हाला चेन वगैरे कशी लावायची हे माहीत नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित चेन सहज लावता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, ठीक आहे. चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.